नमस्कार, मी आर्या. तुम्हाला सर्वांना अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, अशी प्रतिज्ञा आपण रोज म्हणतो. पण देश म्हणजे काय? तर देश म्हणजे गावं, रस्ते, इमारती म्हणजे देश नाही, तर देश म्हणजे तिथली माणसं, त्यांची माणुसकी आणि त्यांना एकमेकांविषयी वाटणारं प्रेम म्हणजे देश. आपण रोज म्हणतो की माझ्या देशावर माझे प्रेम आहे, पण एकदा, फक्त एकदा स्वतःला प्रामाणिकपणे विचारून बघा की खरंच मी या भारत देशावर प्रेम करते का? की माझं प्रेम हे फक्त देशाला भेटणाऱ्या बक्षिसांपुरतं नाही, माझं प्रेम हे फक्त सीमेवर उभे असणाऱ्या सैनिकांपुरतं नाही, माझं प्रेम हे माझ्या देशाला स्वतः स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या गोष्टी अभिमानाने सांगण्यापुरतं नाही, तर माझं प्रेम माझ्या देशाला, देशाच्या वर्तमानावर आणि भविष्यावर परिणाम घडवून आणणाऱ्या सर्व गोष्टींवर आहे. आपल्या देशाचे रक्षण करण्यासाठी सीमेवर सैनिक ज्याप्रमाणे डोळ्यात तेल घालून सज्ज आहेत, अगदी तसेच माझ्या देशा हितासाठी मीही सज्ज राहिले पाहिजे. इथं शत्रू म्हणून माझ्यासमोर कोणी इतर देशातले लोक नाहीत, तर माझ्याच देशातील काही लोक आहेत. तर ते शत्रू कोण? रस्त्यावर वाहतुकीचे नियम मोडणारे, भ्रष्टाचार करणारे, जातीभेद करणारे, मुलगा मुलगी असा भेदभाव करणारे, पर्यावरणाचा नाश करणारे, जंगलाचा जंगल गिळंकृत करणारे, हे माझे शत्रू आहेत आणि माझे युद्ध हे या लोकांशी आहे. तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते. एकोणीसशे छत्तीस साली बर्लिन या जर्मनमधील शहरामध्ये भारत आणि जर्मनी मध्ये हॉकी मॅच चालू होती. ती पाहण्यासाठी जर्मनचा जर्मनीचा हुकुमशहा हिटलर ही आला होता. जेव्हा त्यांनी मेजर ध्यानचंद यांचा खेळ बघितला तेव्हा ते मेजर ध्यानचंद यांना म्हणाले, तुम्ही एवढे छान खेळता, पण तुम्हाला तुमच्या देशाने काय दिले? तुम्ही माझ्या देशात या, मी तुम्हाला सैन्यामध्ये कर्नल ही पदवी देतो. तेव्हा मेजर ध्यानचंद म्हणाले, माझ्या देशाने मला काय दिलंय यापेक्षा मी माझ्या देशाला काय दिलंय हे महत्वाचं आहे. आपणही त्यांच्याप्रमाणे आपल्या देशाला चांगलं देण्याचा प्रयत्न करूयात आणि उद्याचा भारत घडवूयात. गीत गा रहे आज हम, रागिनी को ढूंढते हुए, आ गए यहाँ जवां कदम, मंजिलों को ढूंढते हुए, हर दिलों में ये उमंग है, हर दिलों में ये उमंग है, हम जहां नया बसाएंगे. जिंदगी का दौर आज से दोस्तों को हम सिखाएंगे. फूल हम नए खिलाएंगे, ताजगी को ढूंढते हुए. चला तर मग आपण ही उद्याचा भारत घडूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.